मुर्तीजापूर परभणी या ठिकाणी समाजकंटक देशद्रोही सोपान दत्ताराव पवार या नराधमाने परभणी येथे असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ असलेल्या संविधान शिल्पाची हेतू पुरस्कार तोडफोड करून विटंबना केली आहे. याच घटनेचे पडसाद 12 डिसेंबर रोजी Nashik मध्येही उमटताना दिसले. समस्त आंबेडकरी समाजाच्या वतीने महसूल विभागीय कार्यालयात विभागीय आयुक्त व Nashik रोड वरिष्ठ पोलीस निरीक्षकांना निवेदन देण्यात आलंय. आरोपींवर कठोर शासन करण्याची मागणी या सदरच्या निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. सदरच्या निवेदनात म्हटले आहे की या कृत्यामुळे देशातील समस्त आंबेडकरी समाजाच्या आणि संविधानप्रेमीच्या भावना तीव्रपणे दुखाविल्या असून त्या घटनेचा सर्व स्तरातून निषेध होत आहे. ज्या समाजकंटकाने हे कृत्य केले, हे कोणाच्या सांगण्याने केले, या कृत्याचा मास्टर माइंड कोण, त्यांच्यावर आरोपी नराधम समाजकंटक सोपान दत्ताराव पवार यांच्यावर देशद्रोहाचा कठोर स्वरूपाचा गुन्हा दाखल करून सदर घटनेमध्ये जे जे आरोपी आहेत त्यांची सखोल चौकशी करीत त्यांच्यावर देखील देशद्रोहाची कारवाई त्वरित करण्यात यावी अशी मागणी निवेदनाद्वारे Nashik जिल्ह्यातील सर्वच पक्षातील विविध संघटनांनी व पदाधिकाऱ्यांनी केली आहे. त्यामध्ये Republican Party of India, Athawale पक्ष, वंचित बहुजन आघाडी, सकल हिंदू समाज, सकल मातंग समाज, भीम आर्मी, आझाद समाज पार्टी, मिलन मित्र मंडळ आदी विविध पक्ष, संघटना, पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी सहभागी होत निषेध व्यक्त केलाय. यावेळी अर्जुन पगारे, आकाश भालेराव, अमोल पगारे, चंद्रकांत भालेराव, समीर शेख, भारत निकम, दामोदर पगारे, संतोष पाटील, बंटी थोरात, अमोल आल्हाट, अशोक गायकवाड, सोनू नागरे, विशाल घेगडमल, अजय जाधव, किशोर कटारे, बाळासाहेब भालेराव, सचिन भालेराव, दीपक बनसोडे, मुकेश गांगुर्डे, तुषार सूर्यवंशी, अक्षय गांगुर्डे, विशाल पिल्ले, अतुल चंद्र मोरे, सागर ओहोळ, समाधान पगारे, अरुण भालेराव, अभि खरे, स्वप्नील गांगुर्डे, अमोल साळवे, चंद्रदीप वाघ, सिद्धार्थ वाघ, सुशांत भालेराव, मोहसिन कुरेशी, प्रतीक सोनटक्के, सनी पगारे, सागर पगारे आदींसह आंबेडकरी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
परभणी येथे मिर्जापूर या ठिकाणी माती भैरव समाज कंटक यांनी जे संविधान प्रतिकृतीची जी विटंबना केलेली आहे, अशा माती फिरवर व अशा समाजकंटकावर देशद्रोहीचा गुन्हा दाखल व्हावा ही सर्व आंबेडकर समाजातील सर्व समाजाची मागणी आहे. ठिकठिकाणी या महाराष्ट्रात निवेदन देण्यात येत आहे आणि परभणीतले जे मिर्जापूरमधले जे समाज बांधव आहे, मी त्यांना एक जाहीर विनंती करेल का आपण सर्वांनी आंदोलन हे शांततेत करावे, जेणेकरून कोणत्या प्रकारचा उद्रेक होणार नाही. पोलीस प्रशासन हे अत्यंत तातडीने त्याच्यावर कारवाई करतील असं आश्वासन आम्हाला देण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे आपण सर्व समाज बांधवांनी नोंद घ्यायची आहे आणि शांततेमध्ये हे आंदोलन चालू द्यायचं आहे आणि अशा मातेफिरूवर देशद्रोहीचा गुन्हा दाखल व्हावा यासाठी आम्ही सर्व समाज बांधव व सर्व विविध पक्षाचे प्रमुख आम्ही पोलीस स्टेशनला येऊन वरिष्ठ यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. तसं महसूलला, आयुक्तांना, कलेक्टरला अशा सर्व ठिकाणी आम्ही निवेदन देणार आहोत. ही सर्वांनी आपण समाजाने नोंद घ्यावी. जय भीम, नमो बुद्धाय.
Bureau report, AB News Nashik.